नाशिकच्या देवळामध्ये नवविवाहित महिलेनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली. दुचाकी घेण्यासाठी माहेरहून पैसे आणावेत या मागणीसाठी विवाहितेचा वारंवार मानसिक आणि शारीरिक छळ केला जात होता. हा त्रास सहन न झाल्यामुळं अंबिका मयूर पवार या महिलेनं आत्महत्या केली. सात महिन्यांपूर्वीच अंबिकाचं लग्न झालं होतं, पण लग्नानंतर सासरची मंडळी तिचा छळ करू लागले. बाईक घेण्यासाठी माहेरहून पैसे आणावेत या मागणीसाठी अंबिकाचा पती, सासू, सासरी आणि नणंद तिला त्रास देत होते. एकतीस मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हकलून दिलं होतं. त्यावेळी शेजारी राहणाऱ्या आपल्या आईकडं ती गेली होती आणि एक एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता अंबिकानं आपल्या आईच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आई सखुबाई हिनं पाहताच तात्काळ दरवाजा तोडून तिला खाली उतरवलं आणि उपचारासाठी सटाणा येथील रुग्णालयात दाखल केलं. प्रकृती गंभीर असल्यानं तिला नाशिक इथं हलवण्यात आले होते, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. नऊ महिने पोटात ठेवून सांभाळत तुला बाळा, खूप मोठी चूक झाली. तुझ्या भावनांचा विचार न करता तुझं लग्न केलं. मला माफ करशील ना अंबिका बेटा, असं म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये हंबरडा फोडला. हे शब्द ऐकताच उपस्थित ड्रायव्हर व नर्सच्या डोळ्यात पाणी आले.